विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित विषयातला एक घटक शिकणार आहोत पहा. तर तुमच्या समोर हे कागदाचे ग्लास दिलेले आहेत. आहेत ना? हो. आणि हे काय आहेत रे मुलांनो? शंख. हे आपल्या उजनी धरणात सापडतात, बरोबर की नाही? हा, प्रत्येकासमोर शंख इथं आहे आणि एक ग्लास पण आहे, बरोबर? आता काय करायचंय, हे जे सुट्टे शंख आहेत, सुट्टे सुट्टे म्हटलं की एकक, सुट्टे म्हटलं की जेव्हा आपण वस्तू सुट्ट्या सुट्ट्या घेतो तेव्हा त्याला काय म्हणतात? एकक. काय म्हणतात? सुट्टे म्हणजे एकक. एक लक्षात घ्या, सुट्टे म्हणजे एकक. काय? Very good. आता आपण काय करूया, हे जे शंख आहेत हे एक एक करून आपण या ग्लासमध्ये टाकायचे. प्रत्येकाने टाकायचे. चला, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा वस्तू आपण या ग्लासमध्ये टाकलेल्या आहेत. आता या ग्लासमध्ये किती वस्तू आहेत? दहा. दहा वस्तू जेव्हा आपण एकत्र करतो, दहा वस्तू आपण जेव्हा एकत्र करतो तेव्हा त्याला म्हणतात एक दशक. काय म्हणतात? दहा वस्तू आपण जेव्हा एकत्र करतो तेव्हा त्याला काय म्हणतात? एक दशक. आलं लक्षात? आता या ग्लासमध्ये आपण जे शंख टाकलेले आहेत, टाकताना ते आपण एक एक टाकलेले आहेत, म्हणजे ते सुट्टे होते अगोदर, आता मात्र ते एकत्र झालेले आहेत, बरोबर की नाही? एकत्र आहेत. आता आपल्याला हे एकत्र जे शंख आहेत म्हणजेच आपण त्याला एक दशक म्हणतोय, कारण ते एकत्र येतं, ते आपण सुट्टे करूयात. चला करा बरं सगळ्यांनी आपापले ग्लास मधले शंख खाली टाका. Very good. आता आपण काय केलंय, तो दशक सुट्टा केलाय, म्हणजे दशक मोकळा केलाय. आता मोजा बरं किती भरते ते. एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
म्हणजे जेव्हा आपण दशक सुट्टा करू तेव्हा आपल्याला किती भेटतात? दहा. किती भेटतात? ज्यावेळेस ते एकत्र होते त्याला आपण नाव दिलं तर दशक, आणि ज्यावेळेस ते सुट्टे केले तेव्हा त्याला नाव काय दिलं आपण? एकक. हे लक्षात घ्या. हे तुम्हाला कुठं काम येणार आहे? बेरीज करताना, वजाबाकी करताना. उसण्याची वजाबाकी ज्यावेळेस आपण करू ना त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की आपण दशकाकडून एक दशक उसना घेतला, उसना एक दशक घेतो आपण आणि एककाच्या घरात आल्यानंतर आपल्याला त्याला सुट्टा करावा लागतो. ज्यावेळेस आपण दशक सुट्टा करू तेव्हा आपल्याला किती भेटतात? दहा एकक. लक्षात घ्या, ही तुम्हाला कुठे काम येणार आहे? वजाबाकी करताना किंवा बेरीज करताना. आलं लक्षात? इथं आपण काय शिकलोय? सुट्टे म्हणजे एकक, ते एकत्र केले, दहा वस्तू एकत्र केल्या त्याला म्हणतात दशक. दशक सुट्टा केला आपल्याला मिळतात दहा एकक. दहा एकक एकत्र केले आपल्याला मिळतात एक दशक. येते लक्षात? आता हे जे वेगवेगळे मणी आहेत पहा, तर हे दहा दहा मणी एकत्र केले, दहा मणी एकत्र केलेत आणि त्यांना गाठ मारल्यामुळे हे काय तयार झालाय?
एक दशक.
एक दशक. हे दहा मणी एकत्र केले, काय तयार झाला?
एक दशक.
जेव्हा आपण हा एक दशक सुट्टा करणार आहोत किती मणी भेटतील आपल्याला?
दहा एकक.
दहा एकक, बरोबर की नाही?
हो.
हा, दहा एकक. आणि जेव्हा आपण हे दहा एकक एकक एकत्र करू तेव्हा आपल्याला काय भेटणार आहे?
एक दशक.
एक दशक. काय भेटणार आहे?
एक दशक.
एक दशक. हा, असं वेगवेगळ्या वस्तूंच्या मदतीने हे आपण शिकू शकतो. मणी वापरू शकतो, गोट्या वापरू शकतो, खडे वापरू शकतो, काड्या वापरू शकतो. आपल्या परिसरामध्ये जे काही आहे त्याच्या मदतीने तुम्ही शिकू शकता. फक्त यातून आपल्याला शिकायचे काय? दहा वस्तू एकत्र केल्या, दहा सुट्ट्या सुट्ट्या वस्तू एकत्र केल्या की त्याला एक दशक म्हणतात. एक दशक सुट्टा केला की दहा एकक मिळतात.
हो.
आलं लक्षात? हो.